नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनेल मराठी तडकामध्ये. आज आपण रोजच्या जेवणातली मेथीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. बऱ्याच जणांची मेथीची भाजी थोड्या वेळानंतर काळपट पडते, पण ती हिरवीगार कशी ठेवायची त्याही टिप्स मी तुम्हाला सांगते. तर चला सुरू करूया मग. तर भाजी बनवण्यासाठी इथं मी घेतलेली आहे एक जुडी मेथी आहे, तिला निवडून घेतले मी. त्याची जी कोवळी देठं असतात तीही घेतलेली आहेत, फक्त पानच घेतलेली नाही आहेत. आणि त्या भाजीला निवडल्यानंतर स्वच्छ धुवून घेतले आणि नंतर बारीक कट करून घेतलेलं आहे. एकदम बारीकही करायचं नाही, थोडंसं जाडसरच करायचं. त्यासोबत अर्धी वाटी मुगाची डाळ आहे, ही थोडीशी सालीची डाळ आहे, तुम्ही बघू शकताय. तिला मी 15 मिनटं पाण्यामध्ये भिजवलं होतं. त्यासोबत इथं मी घेतलेले आहे 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, ह्या हिरव्या मिरच्या तिखट असतात, आणि 1 चमचा जिरं घेतलेलं आहे. तर सगळ्यात पहिले आपली जी मिरची, लसूण आणि जिरे आहेत त्याला आपण एका खलबत्त्यामध्ये कुटून घेऊया. तर इथे मी छोटासा खलबत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये आता हे कुटून घेऊया. तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरलाही जाडसर वाटून घेऊ शकता. तर आता मी जिरे, लसूण आणि मिरची खलबत्त्यामध्ये घातली आहे. आता त्याला छान कुटून घ्यायचं आहे, जाडसर कुटायचं आहे, जास्त बारीकही नाही, थोडंसं जाडसर आपण हे कुटून घेणार आहोत. अशा प्रकारे भाजी केली तर खूपच चविष्ट लागते. बरेच जण मिरच्या ज्या आहेत त्या थोड्याशा तेलावर परतून मग वापरतात, पण अशा प्रकारे करून बघा एक वेळेस. आपण तेलामध्ये मिरच्या नंतर परतणार आहोत. तर हे वाटून झालेलं आहे, थोडंसं जाडसर मी याला वाटून घेतलेलं आहे. तर आता याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जाडसरच कुटायचं आहे आपल्याला याला. तर ते याला साईडला ठेवून देऊया आणि आता भाजी करायला तेल करूया. तर गॅसवर कढई ठेवली आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालतीये. जिरे मोहरीला छान तडतडू द्यायचं आहे. आता यामध्ये आपण जो कुटून घेतलेले हिरवी मिरची, लसूण आणि जिरे आहेत ते घालून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. काही जण मेथीच्या भाजीमध्ये म्हणजे पालेभाज्यामध्ये कांदा पण वापरतात. जर तुम्ही कांदा घालत असाल तर आता इथे या स्टेजला तुम्ही कांदा घालू शकता. आता आपलं मिरची लसूण छान परतलेलं आहे. तर आता यामध्ये मी अर्धा छोटा चमचा हळद घालते आणि जी भिजवलेली डाळ आहे ती डाळ घालते. डाळ तेलावर परतली की तिची टेस्ट खूप छान येते आणि ती लवकर पण शिजते. तर एक 2-3 मिनटं आपण तेलावर डाळीला परतून घेऊया.
डाळ ही थोडीशी सालीची आहे, तुम्ही पूर्ण सालीची घेऊ शकता किंवा प्लेन जी असते तीही घेऊ शकता. तर एक 2-3 मिनटं डाळीला मी छान परतून घेतलं आहे. तर यामध्ये आपण जी मेथी घेतली होती ती मेथी ॲड करूया आणि तिलाही मिक्स करून घेऊया. हे बघा, मी मिक्स करून घेतले. मेथीची क्वांटिटी थोडीशी कमी झाली आहे, तुम्ही बघू शकताय. आता या भाजीवर आपण झाकण बिलकुल ठेवणार नाही आहोत. जर तुम्ही झाकून ठेवलं तर भाजी जी आहे ती काळसर होते, हिरवा कलर त्याचा राहत नाही. तर याला मी छान मिक्स करून घेतले. आता यामध्ये लगेचच मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे आपले जे भाजीचा कलर आहे तो तसाच राहतो छान. तर आता यामध्ये मी मीठ ॲड करते चवीनुसार आणि परत एकदा छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये भाजलेल्या दाण्याचं कूट ॲड करते मी. हे खूप छान लागतं. जर तुम्ही हे नसेल तर ओलं खोबरं थोडंसं खवून घातलं तरीही खूप छान लागतं. मी इथं दाण्याचं कूट ॲड केलेलं आहे आणि त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक 2-3 मिनटानंतर आपली भाजी छान शिजेल. एकदम डाळीला जास्त शिजवायचं नाही आहे, थोडीशी तशीच अख्खी ठेवायची, म्हणजे नंतर खाते वेळेस दाताखाली आली की खूप छान लागते. तर आपली भाजी तयार आहे. मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा फ्रेंड्स, आपली भाजी एकदम तयार आहे. मस्त हिरवा कलर आहे आणि सुंदर झालेली आहे. तुम्ही ही गरम गरम भाजी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता किंवा डब्यासाठीही देऊ शकता. अप्रतिम लागते, नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळतील. आणि असाच माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. धन्यवाद.